नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर रक्षित बागडे, सहाय्यक प्राध्यापक व विभाग प्रमुख, अर्थशास्त्र विभाग, स्वर्गीय मनसारामजी पडोळे कला महाविद्यालय, गणेशपूर, भंडारा. आज आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचे सिद्धांत BA भाग 1 सेमिस्टर 1मधील अर्थशास्त्र विषयाचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाद्वारे निर्धारित अभ्यासक्रमातील घटक 4 मधील उत्पादन फलन आणि बदलत्या प्रमाणाचा नियम या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण उत्पादन फलन म्हणजे काय आणि त्याची व्याख्या याचा अभ्यास करू. तर उत्पादनासाठी भूमी, श्रम, भांडवल व संयोजन या चार घटकांची आवश्यकता असते. या घटकांनाच उत्पादनाचे घटक असे म्हणतात. आधुनिक अर्थशास्त्रज्ञ त्यांना आदाने म्हणतात. या चार घटकांच्या सहाय्याने जे उत्पादन केले जाते त्याला आपण प्रदान असं म्हणतो. हे आदानाचे फळ असते. आदान आणि प्रदान संबंधाला उत्पादन फलन असे म्हणतात. त्यानंतर उत्पादन फलनाची प्रोफेसर वॉटसन यांनी सांगितलेली व्याख्या आपण इथं अभ्यासू. तर कोणत्याही पिढीची भौतिक साधने आणि भौतिक उत्पादन यांच्यातील संबंधाला उत्पादन फलन असे म्हणतात. उत्पादन फलन गणितीय समीकरणाच्या रूपाने पुढीलप्रमाणे व्यक्त करता येते. P is equal to function of in bracket A B C dot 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 N bracket complete. तर ह्या समीकरणाच्या साहाय्याने जे आहे उत्पादन फलन आपल्याला मोजता येते, कॅल्क्युलेट करता येते. त्यानंतर आपण पाहू उत्पादन फलनाची वैशिष्ट्ये काय आहेत. तर पहिलं वैशिष्ट्य आहे परस्पर संबंध. उत्पादन फलनामध्ये उत्पादनाच्या घटकांचे परिमाण आणि उत्पादनाचे परिमाण यांच्यातील परस्पर संबंध दर्शविला जातो. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे अभियांत्रिकी संकल्पना. तर उत्पादन फलन ही आर्थिक संकल्पना नसून ती अभियांत्रिकी संकल्पना आहे, म्हणून तिचा अभ्यास हा अभियांत्रिकी शास्त्रामध्ये केला जातो. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे अमौद्रिक संकल्पना. तर उत्पादन फलनाच्या विश्लेषणामध्ये उत्पादक घटकांच्या किंवा उत्पादित वस्तूच्या किमतीचा विचार केला जात नाही, म्हणून उत्पादन फलन ही पूर्णतः अमौद्रिक अशी संकल्पना आहे. त्यानंतर चौथं वैशिष्ट्य आहे कालावधीशी संबंधित. तर उत्पादन फलनाचा संबंध एका निश्चित कालावधीशी असतो. त्यानंतर पाचवं वैशिष्ट्य आहे तंत्रज्ञानावर आधारित. तर प्रत्येक पिढीचे उत्पादन फलन तिने वापरलेल्या तंत्रज्ञानावर अवलंबून असते. तंत्रज्ञानात सुधारणा केली तर नवीन उत्पादन फलन तयार होतो. त्यानंतर सहावं वैशिष्ट्य आहे घटकाचे प्रतिस्थापन. तर उत्पादनाचे घटक एक दुसऱ्यांचे पर्यायवाची असल्यामुळे एकाच उत्पादन फलनासाठी एका घटकाऐवजी दुसऱ्या घटकाचा कमी जास्त प्रमाणात वापर करता येतो.
आणि त्यानंतर शेवटचं वैशिष्ट्य आहे घटकांची परिवर्तनीयता. तर अल्पकाळात बहुतांश घटक हे स्थिर असतात, तर काही घटक हे परिवर्तनीय असतात. दीर्घकाळात मात्र सर्व घटक परिवर्तनीय असतात, म्हणून दीर्घकाळात उत्पादनाच्या सर्व घटकामध्ये बदल करून उत्पादन घेतले जाऊ शकते. त्यानंतर आपण अभ्यासू उत्पादन फलनाची गृहीते काय आहेत. तर पहिलं गृहीत आहे उत्पादन फलन एका निश्चित कालावधीशी संबंधित असते. दुसरं गृहीत आहे काही घटक स्थिर तर काही घटक हे बदलते घटक असतात. तिसरं गृहीत आहे दीर्घकाळात सर्व घटक बदलतात. चौथं गृहीत आहे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. पाचवं गृहीत आहे उत्पादन तंत्रात बदल नाही. सहावं गृहीत आहे विभाज्य घटक. आणि सातवं गृहीत आहे कमी खर्चात जास्तीत जास्त नफा कमवणे हा जो आहे पेढीचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे ह्या सात गृहीतावर हा उत्पादन फलनाचा नियम आधारित आहे. त्यानंतर आपण पाहूया उत्पादन फलनाचे प्रकार. तर उत्पादन फलनाचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. त्यातला पहिलं म्हणजे अल्पकालीन उत्पादन फलन आणि दुसरं म्हणजे दीर्घकालीन उत्पादन फलन. तर सर्वप्रथम आपण पाहू अल्पकालीन उत्पादन फलन. तर उत्पादनात वाढ करण्यासाठी उत्पादन घटकामध्ये वाढ करावी लागते, परंतु अल्पकाळात उत्पादनाच्या सर्व घटकात बदल करणे शक्य नसते. म्हणून जे घटक सहज उपलब्ध होतात त्यांच्या मात्रेत बदल करून उत्पादन घेतले जाते. अशा प्रकारे काही उत्पादन घटकांच्या मात्रा स्थिर ठेवून एका किंवा अधिक घटकांच्या मात्रेत वाढ केल्यामुळे मिळणारे उत्पादन फलन म्हणजे अल्पकालीन उत्पादन फलन होय. यात उत्पादन फलाच्या नियमाचा अभ्यास केला जातो. त्यानंतर दुसरं प्रकार आहे दीर्घकालीन उत्पादन फलन. तर दीर्घकाळात सर्व उत्पादन घटकामध्ये बदल करता येतो, म्हणून सर्वच घटकाच्या मात्रेत बदल करून उत्पादन घेतल्यास जे उत्पादन मिळते त्याला दीर्घकालीन उत्पादन फलन असे म्हणतात. यात परिणाम फलाच्या नियमाचा अभ्यास केला जातो. त्यानंतर आपण अभ्यासूया बदलत्या प्रमाणाचा नियम. तर परंपरागत अर्थशास्त्रज्ञांच्या मते उत्पादनाच्या क्षेत्रात वाढते फल, स्थिर फल व घटते फल असे एकूण तीन नियम अंमलात येतात. यापैकी वाढत्या व स्थिर फलाचा नियम उद्योग क्षेत्रात लागू होतो, तर घटत्या फलाचा नियम शेतीच्या क्षेत्रात अनुभवास येतो. परंतु आधुनिक अर्थशास्त्रज्ञ ही गोष्ट मान्य करीत नाही. त्यांच्या मते उत्पादनविषयक एकच नियम आहे व तो म्हणजे बदलत्या प्रमाणाचा नियम होय. तर वाढते, स्थिर व घटते फल हे स्वतंत्र नियम नसून त्या एकाच नियमाच्या तीन अवस्था आहेत. बदलत्या प्रमाणाच्या नियमालाच अप्रमाणशील उत्पादनाचा नियम किंवा विषम प्रमाणातील फलाचा नियम असेही म्हणतात.
आधुनिक अर्थशास्त्रज्ञांच्या मते बदलत्या प्रमाणाचा नियम हा सर्वच क्षेत्रात अंमलात येतो. त्यानंतर आपण अभ्यासूया बदलत्या प्रमाणाच्या नियमाची व्याख्या. तर ही व्याख्या प्रोफेसर बेनहॅम यांनी सांगितलेली आहे. तर प्रोफेसर बेनहॅमच्या मते उत्पादन तंत्र कायम ठेवून उत्पादन घटकापैकी एका घटकाचे प्रमाण वाढवीत गेल्यास विशिष्ट मर्यादेनंतर प्रथम सीमांत व नंतर सरासरी उत्पादन कमी होत जाते. तर हा जो बदलत्या प्रमाणाचा नियम आहे हा पुढील गृहीतावर आधारित आहे. त्याचं पहिलं गृहीत म्हणजे उत्पादन तंत्र स्थिर असते. दुसरं गृहीत म्हणजे काही स्थिर तर काही बदलते घटक असतात. तिसरं गृहीत म्हणजे स्थिर घटकाचे गुणोत्तर कायम असते. चौथं गृहीत म्हणजे एक जिन्सी मात्रा आणि पाचवं गृहीत आहे अल्पकालीन नियम. तर अशा एकूण 5 गृहीतावर हा बदलत्या प्रमाणाचा नियम आधारित आहे. तर उदाहरणाच्या सहाय्याने हा नियम आपण पुढील प्रमाणे स्पष्ट करणार आहोत. तर समजा भूमी हा घटक स्थिर असून श्रम हा घटक बदलता आहे. भूमीची मात्रा कायम ठेवून श्रमाची मात्रा वाढवीत गेल्यास एकूण उत्पादन, सरासरी उत्पादन व सीमांत उत्पादन कसे बदलते हे पुढील कोष्टकामध्ये आपण दर्शवलेले आहे. तर आपण ह्या कोष्टकाच्या आधारे समजून घेऊया. पहिलं कॉलम जे आहे स्थिर घटक म्हणजेच भूमी आपण घेतलेलं आहे. त्यानंतर बदलते घटकामध्ये आपण श्रम घेतलेले आहे. तिसऱ्या कॉलममध्ये आपण भूमी व श्रमाचे प्रमाण घेतलेले आहे. त्यानंतरच्या कॉलममध्ये आपण एकूण उत्पादनाची मात्रा घेतलेली आहे. त्यानंतरच्या कॉलममध्ये आपण सरासरी उत्पादन घेतलेले आहे. त्यानंतरच्या कॉलममध्ये आपण सीमांत उत्पादन घेतले आहे आणि शेवटच्या कॉलममध्ये आपण अवस्था किंवा फलाची काय प्रवृत्ती आहे ते आपण घेतलेले आहे. तर स्थिर घटकामध्ये आपण भूमी घेऊन त्याची मात्रा जी आहे ती स्थिर ठेवली आहे, 2 2 एवढी स्थिर आपण घेतलेली आहे. बदलत्या घटकामध्ये आपण उत्तरोत्तर जे आहे श्रमाची मात्रा बदलवत आहोत. सर्वप्रथम भूमी 2 मात्रा आणि श्रमाची 1 मात्रा घेतल्यास हे जे प्रमाण आहे ते 2ला 1 असे होईल आणि तेव्हा एकूण उत्पादन 3 मात्रा होईल. सरासरी उत्पादन ही 3 मात्रा राहील आणि सीमांत उत्पादनसुद्धा 3 मात्रा एवढीच राहील. त्यानंतर बदलत्या घटकामध्ये 1 मात्रा अधिकची वापरल्यास भूमी व श्रमाचे प्रमाण 2ला 2 होईल. एकूण उत्पादन 8, सरासरी उत्पादन 4 आणि सीमांत उत्पादन हे 5 मात्रा एवढे होईल. तर पहिली आणि दुसरी मात्रा वापरून जेव्हा आपण फलाची गणना करू तेव्हा आपल्याला जे आहे वाढते फल मिळते.
त्यानंतर आपण बदलते घटक श्रम याची मात्रा वाढवून 3 केल्यास भूमी व श्रमाचे प्रमाण 2ला 3 होते. एकूण उत्पादन 12 मात्रा, सरासरी उत्पादन 4, सीमांत उत्पादन 4. त्यानंतर बदलते घटक म्हणजे श्रम आणखी वाढवल्यास भूमी व श्रमाचे प्रमाण 2ला 4 होते. एकूण उत्पादन 14 मात्रा, सरासरी उत्पादन 3.5 आणि सीमांत उत्पादन 2. त्यानंतर श्रमाची मात्रा आणखी वाढवून 5 केल्यास भूमी व श्रमाचे प्रमाण 2ला 5 होईल, एकूण उत्पादन वाढेल, वाढून 15 होईल. त्यानंतर सरासरी उत्पादन 3 होईल आणि सीमांत उत्पादन जे आहे ते 1 मात्रा एवढे होईल. त्यानंतर पुन्हा श्रमाची मात्रा वाढवल्यास भूमी व श्रमाचे प्रमाण 2ला 6 होईल, एकूण उत्पादन 15, सरासरी उत्पादन 2.5 आणि सीमांत उत्पादन 0 होईल. त्यानंतर पुन्हा श्रमाची मात्रा वाढवल्यास भूमी व श्रमाचे प्रमाण 2ला 7 होईल, एकूण उत्पादन 14, सरासरी उत्पादन 2 आणि सीमांत उत्पादन -1 एवढे होईल. त्यानंतरही आपण बदलते घटक श्रमाची मात्रा वाढवून 8 केल्यास भूमी व श्रमाचे प्रमाण हे 2ला 8 होईल, एकूण उत्पादनाची मात्रा ही 12 होईल, सरासरी उत्पादन 1.5 आणि सीमांत उत्पादन -2 होईल. तर यामध्ये जे आहे आपण स्थिर घटक स्थिर ठेवून बदलते घटक श्रम हे उत्तरोत्तर वाढवीत गेल्यास यामध्ये अवस्थामध्ये आता आपण पाहू की सीमांत उत्पादन जे आहे त्याची प्रवृत्ती काय आहे आणि त्यावरनं आपण त्या फलाची जी आहे ती प्रवृत्ती किंवा अवस्था आपण ठरवू. तर पहिल्या अवस्थेमध्ये जे आहे आपल्याला सीमांत उत्पादन जे आहे ते वाढताना दिसत आहे, म्हणजे जिथं वाढते फल आहे. त्यानंतर सीमांत उत्पादन हे घटत आहे, तर ही जी आहे ती घटत्या फलाची प्रवृत्ती आहे. आणि त्यानंतर जे आहे सीमांत उत्पादन हे ऋणात्मक होते आहे आणि म्हणून ही तिसरी अवस्था जी आहे ही ऋणात्मक फलाची अवस्था दिसून येते. तर अशा प्रकारे आपण एक घटक स्थिर ठेवून अन्य घटकामध्ये उत्तरोत्तर वाढ करत गेल्यास आपल्याला ह्या तीन अवस्था प्राप्त होतात, वाढते फल, घटते फल आणि ऋणात्मक फल. तर त्याचं अध्ययन आपण ह्या तक्त्यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर आपण यावरनं आकृती काढूया आणि आकृतीच्याद्वारे आपण विश्लेषण करूया. तर या आकृतीमध्ये आपण अक्ष आसावर बदलता घटक श्रम घेतलेला आहे आणि अ य आसावर आपण उत्पादन घेतले आहे. तर सर्वात प्रथम जे आहे सीमांत उत्पादन वक्र हा ऋणात्मक होताना दिसतो आहे. त्याच्यावरती आपल्याला सरासरी उत्पादन वक्र दिसतो आहे आणि सर्वात वरती आपल्याला एकूण उत्पादन वक्र दिसतो आहे. तर यामध्ये सुद्धा 1, 2 आणि 3 अशा तीन अवस्था आपण दर्शवलेल्या आहेत. ज्यात पहिल्या अवस्थेमध्ये जे आहे सीमांत उत्पादन हे सर्वात जास्त दिसत आहे.
आणि ह्या अवस्थेमध्ये तर ह्या बिंदूमध्ये जे आहे सीमांत उत्पादन आणि सरासरी उत्पादन एकत्र आले आहे आणि म्हणून ही वाढत्या फलाची प्रवृत्ती आहे. त्यानंतर दुसऱ्या अवस्थेमध्ये जी आहे सीमांत उत्पादनाची प्रवृत्ती जी आहे ती कमी कमी होताना दिसते आहे, म्हणजेच हे घटत्या फलाची प्रवृत्ती आढळून येते. तर दुसऱ्या अवस्थेमध्ये जे आहे सीमांत उत्पादन वक्र जो आहे कमी कमी होतो आहे, म्हणजेच इथं दुसऱ्या अवस्थेमध्ये आपल्याला घटत्या फलाची प्रवृत्ती दिसते आहे आणि त्यानंतर जे सीमांत उत्पादन वक्र आहे ते ऋणात्मक होतो आहे, म्हणून इथं जे आहे तिसऱ्या अवस्थेमध्ये आपणास ऋणात्मक फलाची प्रवृत्ती दिसून येते. तर अशा प्रकारे आपण आकृतीमध्ये तीनही प्रवृत्ती आपण दर्शवलेली आहे, वाढते फल, घटते फल आणि ऋणात्मक फल अशा तीनही प्रवृत्त्या आपण इथं दर्शवलेल्या आहेत. त्यानंतर आपण अभ्यासूया बदलत्या प्रमाणाच्या नियमाच्या मर्यादा काय आहेत. तर पहिली मर्यादा आहे उत्पादन तंत्रात सुधारणा. तर उत्पादनाच्या पद्धती व तांत्रिक ज्ञान स्थिर असेल तर हा नियम लागू होतो, परंतु उत्पादन तंत्रात सुधारणा केल्यास हा नियम अनुभवास येणार नाही. तात्पर्य असे की उत्पादन तंत्रात सुधारणा ही या नियमाची मर्यादा आहे. त्यानंतर दुसरी मर्यादा आहे बदलत्या घटकाची असमानता. तर हा नियम अंमलात येण्याकरता बदलते घटक ह्यामध्ये आपण श्रम घेतलेले आहे तर ते सारखे असावेत, परंतु प्रत्यक्षात सर्व श्रमिकांची कार्यक्षमता सारखी नसते, प्रत्येकाची कार्यक्षमता वेगवेगळी असते. अशावेळी हा नियम तंतोतंतपणे लागू होत नाही. त्यानंतर तिसरी मर्यादा आहे अमौद्रिक नियम. तर या नियमाचा संबंध उत्पादनाच्या भौतिक मात्रेशी आहे, उत्पादन मूल्याशी नाही. त्यामुळे उत्पादन वाढीसाठी बदलत्या घटकाची एखादी अतिरिक्त मात्रा लावावी की लावू नये यासंबंधी निर्णय घेणे कठीण असते. त्यानंतर चौथी मर्यादा आहे अल्पकालीन सिद्धांत. या नियमामध्ये एक सोडून बाकी सर्व घटक स्थिर असतात असे गृहीत धरले आहे. वास्तविक दीर्घकाळात सर्व घटक बदलते असतात, म्हणून या नियमाद्वारे उत्पादनाची दीर्घकालीन प्रवृत्ती स्पष्ट होत नाही. त्यानंतर शेवटची मर्यादा आहे घटकाची अविभाज्यता. तर ह्या नियमामध्ये बदलते घटक लहान लहान एककात विभाजित करता येतात असे गृहीत धरले आहे, परंतु उत्पादनाचे घटक विभाजन योग्य नसतील तर लहान लहान मात्रेत विभाजन करणे शक्य होत नाही, म्हणून घटकाची अविभाज्यता ही या नियमाची मर्यादा समजली जाते. त्यानंतर आपण पाहूया बदलत्या प्रमाणाच्या नियमाचे महत्त्व काय आहे. तर पहिला मुद्दा आहे आपला सर्वव्यापी नियम. तर हा नियम उत्पादनाच्या प्रत्येक क्षेत्रात अनुभवास येतो. शेती, खाणकाम, मासेमारी, बांधकाम, निर्माण उद्योग ह्या सर्व क्षेत्रात अंमलात येतो, त्यामुळे या नियमाला सर्वव्यापी नियम असे म्हणतात. दुसरं आहे अनेक सिद्धांताचा आधार.
तर या सिद्धांताच्या आधारावर अर्थशास्त्रातील अनेक सिद्धांताची उभारणी झाली आहे. उदाहरणार्थ माल्थसचा लोकसंख्येचा नियम, रिकार्डोचा भाटक सिद्धांत, वितरणाचा सीमांत उत्पादकता सिद्धांत. तर या सिद्धांताची मांडणी जी आहे घटत्या सीमांत फलाच्या नियमावर आधारलेली आहे. नंतर तिसरं महत्त्व आहे लोकसंख्या स्थलांतराचा अभ्यास. तर एका देशातून दुसऱ्या देशात लोकसंख्येचे स्थलांतरण का होते याचा अभ्यास करण्याच्या दृष्टीने या नियमाचे विशेष महत्त्व आहे. भूमीवर लोकसंख्येचा भार वाढल्यानंतर घटत्या फलाचा सिद्धांत अंमलात येतो. त्यामुळे एका देशातून दुसऱ्या देशात लोकसंख्येचे स्थलांतरण होत असते. त्यानंतर चौथं महत्त्व आहे संशोधनाला प्रोत्साहन. तर घटत्या फलाचा सिद्धांत अंमलात येऊ नये यासाठी अनेक नवीन संशोधनाला प्रोत्साहन मिळाले. उदाहरणार्थ शेतीमध्ये हा नियम लागू होऊ नये म्हणून शेतीमध्ये सुधारित बी बियाणे, रासायनिक खते, अवजारे, कीटकनाशक औषधे इत्यादीचे संशोधन करण्यात आले. त्यामुळे घटत्या फलाचा नियम काही काळाकरता टाळता येऊ शकतो. त्यानंतर पाचवं महत्त्व आहे जीवनमानावर परिणाम. तर घटत्या उत्पादन फलाचा नियम अंमलात आल्यानंतर उत्पादक घटकांच्या मात्रेत वाढ केली तर उत्पादनात होणारी वाढ प्रमाणापेक्षा कमी असते. परिणामतः उत्पादन परिव्ययात वाढ होऊन वस्तूच्या किमती वाढवण्यात येतात. त्यामुळे समाजाचे जीवनमान खालावते. आणि शेवटचं महत्त्व आहे दैनिक जीवनात महत्त्व. तर या नियमाचे दैनंदिन जीवनात फार महत्त्व आहे. कोणतीही व्यक्ती एकच काम सतत करीत असेल तर काही काळानंतर त्यांची कार्यक्षमता कमी कमी होत जाते. परिणामतः उत्पादनसुद्धा घटत जाते. तर अशा प्रकारे आपण उत्पादन फलन, त्याची व्याख्या आणि बदलत्या प्रमाणाचा नियम याचा इथं सविस्तर अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.